शाळा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक दांडीचे धक्कादायक चित्र. मालेगाव तालुक्यातील खायदे शाळेतील प्रकारामुळे ग्रामस्थांत संताप. मालेगाव तालुक्यातील खायदे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक अनुपस्थित राहिल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्यभर शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आणि शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या पुढाकाराने संपूर्ण महाराष्ट्रात शाळा सुरू होण्याचा आनंद साजरा केला जात असतानाच खायदे गावातील या शाळेत मात्र दुपारी बारा वाजेपर्यंत एकही शिक्षक उपस्थित नव्हता. शाळेचा केवळ चौथा दिवस असूनही शिक्षकांनी अचानक दांडी मारल्याने विद्यार्थी वर्गखोल्यांऐवजी शाळेच्या आवारात बसून वाट पाहताना दिसले. ही बाब लक्षात येताच पालक आणि ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. काही पालकांनी थेट शाळेत येऊन विचारणा केली, मात्र शिक्षकच नसल्यामुळे कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी संबंधित शिक्षकांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. राज्य शासन शिक्षण सुधारणा, गुणवत्ता वाढ आणि शाळा विकासाच्या गाजावाजात गर्क असताना ग्रामीण भागात असे प्रकार समोर येत असतील तर ही शालेय शिक्षण व्यवस्थेची गंभीर तक्रार आहे. शाळा सुरू होऊन केवळ काही दिवसच झाले असताना शिक्षकांनी जबाबदारी झटकून अनुपस्थित राहणे ही गोष्ट दुर्लक्षण्यासारखी नाही. विशेषतः शिक्षण मंत्री स्वतः संपूर्ण योजनेचे नियोजन करत असताना अशा घटना घडत असतील तर यावर प्रशासनाने तात्काळ कारवाई करणे गरजेचे ठरेल. या प्रकारामुळे शालेय व्यवस्थापन, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती, शिक्षण विभाग यांच्यावरही संशयाचे ढग घोंगावत आहेत. ग्रामस्थांनी लेखी स्वरूपात तक्रार देण्याची तयारी दर्शवली असून पालकांच्या मते विद्यार्थ्यांच्या भविष्याशी हा सरळ सरळ खेळ आहे. त्यामुळे शिक्षण खात्याने या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून जबाबदार शिक्षकांवर कारवाई करावी अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दरम्यान या प्रकाराची शिक्षण मंत्री दादाजी भुसे काय दखल घेतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. कारण एकीकडे शासनाच्या आदेशावरून शाळा चला शाळा भरवाचा नारा देण्यात येतोय आणि दुसरीकडे शिक्षकच शाळेपासून दूर राहत असल्यास शिक्षणाचा गाभा आणि विद्यार्थ्यांचा हक्क या दोन्ही गोष्टी धोक्यात येत आहेत.
खायदे येथील शाळा सव्वा अकरा वाजून वीस मिनिटं झाले, अजून शाळेला कुलूप आहे. विद्यार्थी सर्व बाहेर बसलेले आहेत आणि पाऊस चालू आहे. गावातील ग्रामस्थ, काही पालक पण इथं हजर आहेत. हे बघा शाळेतील मुलं, शाळेला कुलूप. ही खायदे शाळेची पाटी.
अ, नमस्कार दादा, मी सागर कृष्णा वाणी, खायदे जिल्हा परिषद. अ, इथं माझा मुलगा आहे. तर आज पावणे बारा वाजले, अजूनही शाळेवर कोणी आलेलं नाहीये. शाळेला कुलूप आहे, पाऊस चालू आहे आणि वरांड्यात सर्व मुलं बसलेली आहे. तर याची श- दखल शासनाने घ्यावी यासाठी हा व्हिडिओ. ए, एक पोरगा बोलणार कोणी आहे? घ्या तुम्ही. हा.
शिक्षक आले नाही का अजून?
तुम्ही किती वाजेपासून आलेत? अकरा वाजेपासून. अजून कोणी आलंय का? हा, हे शाळेला कुलूप आहे.
सांगितलं होतं तुम्हाला सरांनी? सुट्टी असं सांगितलं होतं का? नाही ना? सुट्टी सांगितली नव्हती ना? आज शाळा आहे ना तुमची?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.